एक ते तीस जून मराठी राशी भविष्य मेष रास एक जूनला आपला राशी स्वामी मंगळ आपल्या राशीत प्रवेश करेल प्रचंड बळ आणि उत्साह देईल हर्षलही एक जूनला वृषभ राशीत प्रवेश करेल शब्द जपून वापरावेत असा इशारा देणारा हा ग्रह बदल आहे हे कायम ध्यानात असू द्या मंगळावर शनीची दृष्टी असल्याने स्वतःवर ताबा ठेवणे शक्य होईल विद्यार्थी वर्गाला बाहेरगावी किंवा परदेशी शिक्षणाची कवाडे उघडी होतील संधीचे सोने कराल नोकरी व्यवसायाला रवी आणि शनीची जोड मिळाल्याने कामकाजात गती येईल आत्मविश्वास वाढेल इतरांना योग्य मार्गदर्शन कराल हवेतील प्रदूषणामुळे फुफ्फुसाचे आरोग्य बिघडेल वैवाहिक जीवन सुखकर होईल दुसरी रास वृषभरास एक जूनला मंगळ व्ययस्थानातील मेष राशीत प्रवेश करेल तर हर्षल मेषेतून वृषभ राशीत प्रवेश करेल महिन्याचा उत्तरार्थ अधिक उत्कर्षकारक ठरेल घाई गडबडीत कोणालाही कोणतेही आश्वासन देऊ नका अनावश्यक खर्च टाळणे अत्यंत गरजेचे आहे शुक्र बुधाच्या सहकार्याने आर्थिकदृष्ट्या लाभ होण्याच्या शक्यता आहे फक्त पुस्तकी ज्ञानापेक्षा सोबत व्यवहार ज्ञान असणे किती गरजेचे आहे याची प्रचिती येईल विद्यार्थ्यांना नव्या संधी खुनावतील प्रगती कराल नोकरी व्यवसायात महत्त्वाचे निर्णय योग्य पद्धतीने घ्याल विवाहोत्सुक मंडळींना मनपसंत जोडीदार मिळण्यास पूरक ग्रहमान आहे विवाहित दाम्पत्यानी भविष्यासाठी पैसे साठवणे गुंतवणे गरजेचे ठरेल मिथून रास एक जूनला राशीतील हर्षल वृषभ राशीत प्रवेश करेल चटकन उलगडा होणार न होणार प्रसंगांना तोंड द्यावे लागेल एक जूनला लाभस्थानात मंगळ प्रवेश करेल त्यामुळे आत्मविश्वास वाढेल चौदा जूनला रवी आणि बुधाचा मिथून राशीत प्रवेश झाल्याने महिन्याचा उत्तरार्थ समाधानकारक असेल मेहनत घेण्याची आणि युक्तिवाद लढवण्याची उमेद वाढेल विद्यार्थीवर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीपासूनच जोर लावणे आवश्यक आहे नोकरी व्यवसायात कामाचे स्वरूप वा कामाचे ठिकाण बदलण्याचा संभव आहे थोडीफार तडजोड करण्याची तयारी दाखवल्यास आपल्याच हिताचे ठरेल तरुणाईमध्ये प्रेमसंबंध बहरतील स्वतःच्या जबाबदारीवर गुंतवणुकीची जोखीम पत्करावी लागेल आरोग्य चांगले राहील पुढची रास पाहुयात कर करास एक जूनला मंगळ दशमातील मेषराशीत प्रवेश करेल तर याच दिवशी हर्षल मेशेतून वृषभेत लाभस्थानात प्रवेश करेल नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने हा मंगळ विशेष फळ देईल हिमतीने सभा गाजवाल उत्तम सादरीकरण कराल खोचक प्रश्नांना सडेतोड उत्तरे द्याल मित्रपरिवाराला विद्यार्थी वर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीपासून अभ्यासात मन एकाग्र करावे खेळ कला यातही प्रावीण्य मिळवाल विवाहित मंडळींनी अतिरिक्त खर्च प्रयत्नपूर्वक टाळावा विवाहोत्सुक मुलामुलींनी वधूवर संशोधन करत राहावे मनाजोगता जोडीदार मिळण्यात यश मिळेल परदेशासंबंधित कामे मार्गी लागतील परदेशी जाण्याची संधी देखील मिळेल वायू प्रदूषणामुळे घसा आणि फोफुसे यांचे आरोग्य सांभाळावे पुढची रास पाहूयात रास एक जूनला दशमातील वृषभ राशीत प्रवेश करेल आणि मंगळ भाग्यस्थानातील मेष राशीत प्रवेश करेल तसेच बुध आणि शुक्राच्या सहाय्याने महत्वाचे निर्णय घेताना योग्य पद्धतीने विचारविनिमय कराल विद्यार्थी वर्गाने नवेक वर्षात अभ्यासात रस नवे विशेच आत्मसात कराल तंत्रज्ञानाचा खूप चांगला उपयोग होईल नोकरी व्यवसायात गुरुच्या साथीने मोठे प्रश्न आणि समस्या सोडवाल वरिष्ठांकडून आपल्या कामाची दखल घेतली जाईल विवाहोत्सुक मंडळींनी प्रयत्न सुरू ठेवावेत विवाहितांना जोडीदाराच्या समंजसपणाची साक्ष पटेल गुंतवणूकदारांना भरपूर आर्थिक लाभ होतील अतिहव्यास टाळावा नियमित व्यायामाचे तंत्र सांभाळल्यास आरोग्य चांगले राहील कन्या रास एक जूनला मंगळाष्टमातील प्रवेश मेष राशीत करेल उष्माघात फोड फुटकुळ्या यांचा त्रास सतावेल तसेच पोटाचे विकार बळावतील एक जून म्हणजेच आपल्या भाग्यस्थानात प्रवेश करेल बुध शुक्र यांच्या सहयोगाने महत्वाचे निर्णय आत्मविश्वासाने घ्याल याचा पुढील काळात खूप चांगला उपयोग होईल विद्यार्थी वर्गाला उच्च शिक्षणाच्या नव्या वाटा खुल्या होतील कष्टाची चीज होईल नोकरी व्यवसायात बुध शुक्राच्या साथीने आर्थिक परिस्थिती उंचावेल बदतीचे वारे वाहतील नव्या जबाबदाऱ्या पेलाल विवाह उत्सुक मुलामुलींनी वधूवर संशोधन कार्यात विशेष रस घ्यावा विवाहित दाम्पत्यांनी एकमेकांच्या सहाय्याने वैयक्तिक उत्कर्ष साधावा हवेतील प्रदूषणामुळे श्वासनाचा त्रास होईल तुळरास एक, एक जूनला मंगळ सप्तमातील मेषराशीत प्रवेश करेल धैर्य वाढेल अन्यायाविरुद्ध आवाज उठवाल विद्यार्थी वर्गाला अभ्यासातील महत्वाचे टप्पे पार करताना विशेष लक्ष केंद्रित करावे लागेल एक जूनला हर्षल अष्टमातील वृषभ राशीत प्रवेश करेल चालू कामात अडथळे येतील नोकरी व्यवसाय येतील असे अडथळे दूर करता करता दमछाक होईल पण टक्कर देण्याची हिम्मत मंगळाकडून मिळेल विवाहोत्सुक मंडळींनी घाईघाईने निर्णय घेऊ नये सबुरीने घ्यावे विवाहित मंडळींनी जोडीदारासह थोडे जुळवून घ्यावे शब्दाने शब्द वाढवण्यात हशील नाही गुंतवणूकदारांच्या मदतीला भाग्यतील बुध आणि शुक्र असल्याने तोटा होण्यापासून बचाव होईल एकंदरीत तणावपूर्ण वातावरणाचा तब्येतीवर परिणाम होईल पुढची रास वृश्चिक रास एक जूनला सप्तम स्थानातील राशीत प्रवेश करेल तर त्याच दिवशी मंगळ श्रेष्ठ स्थानातील मेष राशीत प्रवेश करेल दोन्ही ग्रह बलाढ्य आणि मोठे ऊर्जा स्रोत आहेत आपल्याला भरपूर ऊर्जा देतील अन्यायविरुद्ध आवाज उठवाल मोठी चळवळ सुरू कराल विद्यार्थीवर्गाला अभ्यासातील तंत्रज्ञानाचे आकलन चटकन होईल भाषा परदेशी भाषा यांच्या अभ्यासात मन रमेल नोकरी व्यवसायात आपण स्वतः पुढाकार घेऊन काही महत्त्वाच्या मुद्द्यांना वाचा फोडावी निर्णय प्रगतिकारक ठरेल विवाहोत्सुक मुलामुलींच्या संशोधन कार्यास यश ये येईल विवाहित मंडळींनी नाते जपावे खुलवावे एकमेकांवरील विश्वास दृढ करावा गुंतवणूकदारांनी मोठी मजल मारू नये उष्माघात ताप सर्दी यांचा त्रास सहन करावा लागेल पुढची रास पाहूयात धनुरास एक जूनला मंगळ आणि हर्षल यांचे राशी बदल होतील मंगळ पंचम स्थानातील मेष राशीत प्रवेश करेल हर्षल श्रेष्ठ स्थानातील वृषभ राशीत प्रवेश करेल आपल्या म्हणण्याला मुद्द्याला आणखी जोरे येईल इतरांवर छाप पाडाल विद्यार्थी वर्गाने शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीपासून शिस्त अंगी बांधवावी आवडीच्या अभ्यासक्रमात विशेष प्रगती कराल शैक्षणिक संस्थांचे पाठबळ मिळेल नोकरी व्यवसायातील आपले निर्णय जास्तीत जास्त लाभदायक ठरतील वरिष्ठांकडून याची चांगली पोचपावती मिळेल विवाहित दाम्पत्यांच्या पटल्या नाही तरी जुळवून घेणे महत्वाचे असते उत्सर्जन संस्थेवर अतिरिक्त ताण येईल वैद्यकीय सल्ला घ्यावा पुढची रास पाहूयात मकर रास एक जून रोजी हर्षल पंचम स्थानातील वृषभेत प्रवेश करेल अद्ययावत तंत्रज्ञानाच्या शिक्षणासाठी चालना देणाऱ्या असा हा राशी बदल असेल एक मे रोजी मंगळ चतुर्थातील मेष राशीत प्रवेश करेल जमीन जुमला मालमत्ता प्रॉपर्टी याबाबतच्या गोष्टींना पुष्टी मिळेल खरेदी विक्रीच्या दृष्टीने नव्या संधी उपलब्ध होतील विद्यार्थीवर्गाने घेतलेले कष्ट फळास येईल मनाजोगता अभ्यासक्रम शिकण्यासाठी प्रवेश कराल नोकरी व्यवसायात स्वतःच्या हिमतीच्या जोरावर अडथळे पार करत यशाचे झेंडे पडकवाल हार मानणाऱ्यातीलही आपण नव्हेच कठोर परिश्रम आपल्या रक्तातच भिनलेले आहेत विवाह उत्सुक मंडळींना सुयोग्य जोडीदार मिळेल पुढची रास पाहुयात रास एक जून रोजी हर्षल वृषभ राशीत प्रवेश करेल तसेच मंगळ तृतीय स्थानातील मेषराशीत प्रवेश करेल हिंमत आणि आत्मविश्वास यांच्या बळावर अनेक कामे यशस्वी पूर्ण कराल साडेसातीमुळे विलंब झाला तरी चिकाटी टिकवून ठेवाल विद्यार्थी वर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीपासूनच कंबर कसून मेहनत घ्यावी शनी कर्मकारक ग्रह असल्याने मेहनतीचे योग्य फळ मिळेल नोकरी व्यवसायात आपले मत ठामपणे मांडाल हितशत्रूंना दणदणीत शह हो द्याल विवाहोत्सुक मंडळींना गुरुचा राशी बदल तितकासा अनुकूल नाही त्यामुळे धीराने घ्यावे विवाहित दाम्पत्यांचे सहजीवन विश्वासाच्या पायावर खुलेल बहरेल घर मालमत्ते संबंधी व्यवहार फलदायी ठरतील ओटीपोटाचा त्रास जाणवेल पुढचे आणि शेवटचे रास पाहूयात मीनरास एक जूनला हर्षल तृतीयेतील वृषभ राशीत प्रवेश करेल आपल्यातील धाडस वाढेल नवे करार करताना नियम अटी छुप्या गोष्टी यांचा बारकाईने अभ्यास करावा विद्यार्थ्यांना नव्या शैक्षणिक वर्षात नवा जोश येईल अभ्यासातील शंका वेळच्या वेळी दूर कराव्यात पालक शिक्षक मार्गदर्शक आपल्या पाठीशी उभे आहेत नोकरी व्यवसायात जुन्या संबंधित व्यक्तींची गाठभेट होईल भावी जीवनात याचा लाभ होईल विवाह उत्सुक मंडळींना सुयोग्य जोडीदाराच्या निवडीसाठी ग्रहबल चांगले आहे विवाहित दाम्पत्यांचे सहजीवन चांगले असेल एकमेकांच्या साथीने महत्वाचे निर्णय घ्याल घराच्या मालमत्तेच्या कागदपत्रांची तपासणी करावी कायदेशीर गोष्टी वेळेत पूर्ण कराव्यात खांदे दंड आणि छाती यांचे आरोग्य जपावे